सुटला 40 सुटला या मैदानाचा.
आई पुकार पुकार 2 मिनिट.
40 पळतोय. सुंदर अशी गाडी पळते पलीकडं. तीन गाड्यामध्ये लढत लढत अतिशय सुंदर. बघा, व्हिडिओ शूटिंगची मदत घ्या आणि मग निकाल द्या.
पोचला सुंदरा पोचला. घ्या 41 ते 50.
या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये व्यवसायामध्ये प्रथमच या ठिकाणी पदार्पण केलं.
5.
हॉटेल शिवसमर्थ डबेवाडीकरांनी या ठिकाणी प्रथमच या ठिकाणी व्यवसायामध्ये आजच्या मैदानामध्ये पदार्पण केलेलं आहे. समोर.